बाबा, तुम्ही त्या अर्णवला येड्या नाऱ्या ची गोष्ट खूप मस्त सांगितली, मला नाही सांगितली.
हां. हां.
मला बी त्याच्या पुढचं सांगा ना.
<laughs> हं, अरे आता मूड नाही आहे.
सांगा ना.
बरं, हे बघ.
हं.
काय झालं, तो येड्या नाऱ्या आणि त्याची बायको हे दोघं जण गेले शेतात.
हां. शेतात.
हां, खूप काम केलं, चांगली मेहनत केली आणि असा पाऊस पडला तर त्या पावसामध्ये हे घरी भिजत आले.
घरी भिजत आले.
हो. आणि घरी आल्यानंतर मग काय, अं, तो म्हणे ठीक आहे म्हणे, लवकर लवकर जेवण बनव म्हणे, बायकोला सांगत.
हं.
मग जेवण बनवता बनवता तिनं त्या भाकरी थापल्या. भाकरी थापल्या तर भाकरी किती झाल्या? पाच.
पाच.
आता हे दोघं जण, मग दोघांनी किती खायला पाहिजे होत्या?
हां.
अडीच अडीच, अर्धे अर्ध.
अडीच अडीच.
ती म्हणे नाही, तुम्ही असं करा म्हणे, मी जास्त काम केलं म्हणून मी तीन खाईल म्हणे आणि तुम्ही दोन खा म्हणे. तो म्हणे नाही नाही नाही, मी तुझ्यापेक्षा जास्त काम केलं म्हणे, मी तीन खाईल आणि तू दोन खा म्हणे.
<laughs>
मग त्या याच्यात त्या दोघांचं वाद झाला. मग कोण खायचं, मग ते काय करायचं काय करायचं, त्याने अट ठेवली की बा जे आधी बोलत म्हणे आता ते दोन खाईन, जे नंतर बोलन म्हणे ते तीन खाईन.
आई कोणती भाजी घे? हां. हा.
मग दोघंही आपले गुपचूप, जेवण तसंच. मग शेवटी बसले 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 एकमेकाच्या तोंडाकडे पाहत, थोड्या वेळाने अंग टाकलं, झोपही लागून गेली. मग शेवटी सकाळ झाली.
सकाळ झाली.
सकाळ झाली, जेवलेच नाही. सकाळी पुन्हा आणखी लोक आले. अरे म्हणे दररोज हे सकाळी उठत असतात, आज उठलेच नाही, काय भानगड आहे? लोकांनी दार ठोठवलं.
हां.
दार ठोठावलं, हे काय, हे कुणीच आवाज देत नव्हतं, कारण जे आवाज देईन ते दोन खाईन, म्हणजे जे बोलेल ते, आणि जे बोलणार नाही ते तीन खाईन.
हां. हां.
मग दोघापैकी कोणी उठे ना आणि दारही वाजवे ना, म्हणजे उघडे ना, आणि लोकांना काही कळतच नव्हतं काय करायचं.
<laughs>
लोकांनी शेवटी वाटलं काय झालं काय नाही, लोकांनी लाता मारून मारून त्यांचं दार तोडलं.
हां. हां.
दार तोडून पाहतात हे गुपचूप असे उभे. त्यांना हलून पाहिले, आवाज देत होते पण ते काय आवाज देत नव्हते. त्याला वाटलं हे काय गेले.
हां.
मग म्हणे चला म्हणे यांना स्मशानभूमीत घेऊन जाऊ. लगेच त्यांचं ते दोघांनाही बांधले सगळं आणि चालले घेऊन. तर माणसं किती?
<laughs> हां.
माणसं कोणीच नाही. पहिलाच हा येडा आहे.
मग चार चार जण खांदेकरी खांद्यावर घेऊन चालले आणि एका जणांनी मडकं धरलं.
हां.
किती जण होते? पाच जण.
पाच.
मग गेले स्मशानभूमीत, तिथं गेले, शेतात घेऊन गेले त्यांच्या आणि तिथं ठेवलं, खाली ठेवलं. आणि ते तरी बोलत नव्हतं. आता कायच करा. मग शेवटी राहता राहता यायला वाटलं, आता हे लोक आपल्याला जाळतील जाळतील बुवा.
जाऊन तिकडे. हां.
मग ते घाबरले. मग शेवटी नवरा कसा म्हणते, जाऊ दे म्हणे, मी दोन खातो आणि तू तीन खा म्हणे. यायला वाटलं दोन खातो आणि तीन खातो, आणि हे भूत आहे का काय म्हणे, हे आपण पाच जण नाही बरोबर. अ, ते जे धूम पळाले, निघून पळून गेले तिथून. आणि हे बांधलेले यांना धड निघता येईना आणि उठता येईना आणि काहीच करता येईना, नुसते बोलले फक्त. हं, हा तर असं करून शेवटी ते बांधलेले तिथं आणि लोक पळून गेले. अशी झाली गोष्ट. <laughs> मस्त छान वाटली ना?
एकदम मस्त. हो.
वा वा, व्हेरी गुड. ओके.
हां.